हे बघा, हे लहान लहान पारडे आहेत, वासरू आहेत. ते बघा, हे एक दोन दिवसाचं झाड असेल आपला, हे पारडू आहे. <laughs> कसं आहे, मस्त प्यारस आहे ना. वा, हे जुनं झाड आहे पिंपळाचं, ते जुनं झालं आता. त्याच्या जागी दुसरी झाडं लावायला पाहिजे. जनावरांना थोडी सावली भेटली ना. आता तो तिकडे निंब आहे बघा, ते जनावर पारडू आहेत बरेच, चांगले दिसतात ना, सुंदर आहेत. सावली असली की त्यांना पण आराम वाटतो आणि उन्हात जर त्यांना बांधलं वगैरे तर मग त्यांना त्रास होतो. म्हणून झाडाची खूप गरज आहे. झाड असणार तरच तुम्ही जनावरं पाळू शकता, नाही तर मग पत्र्याचा शेड वगैरे लावावा लागतो. हे बघा किती जनावर आहे तिथं, पारडू, वासरू, वाह खूप छान आहे ना.